नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. कर्मचाऱ्यांचे एप्रिलचे वेतनासाठी करावे लागणार एक महत्त्वाचे काम. तर यासंबंधी वित्त विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. राज्य कर्मचाऱ्यांचे माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे वेतन देयक अदा करण्यासाठी कर्मचाऱ्यांचे सेवार्थ प्रणालीमधील विदा अद्ययावत करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. वित्त विभागाच्या निर्णयानुसार नमूद केले आहेत की राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांचे मासिक वेतन अदा करण्यापूर्वी राज्यातील सर्व अधिकारी अधिकाऱ्यांच्या सेवार्थ प्रणालीमध्ये विदा सर्वसमावेशक तसेच अद्ययावत करणे आवश्यक असल्याने सात बाबी अद्ययावत करण्याचे निर्देश शासनाकडून देण्यात आलेले आहेत. अद्ययावत करावयाच्या सात बाबीमध्ये कर्मचाऱ्यांचा मोबाईल क्रमांक, वैवाहिक स्थिती, आईचे नाव, वडिलांचे नाव, जोडीदाराचे नाव, पत्ता आणि पिन कोड आवश्यक आहे. वरील सात बाबी सेवार्थ प्रणालीमध्ये अपडेट करण्याचे निर्देश शासन निर्णयानुसार देण्यात आलेले आहे. कर्मचाऱ्यांची सदर माहिती ही अपूर्ण असेल अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांची सदर माहिती अपडेट करून घेणे आता बंधनकारक असल्याचे सदर शासन निर्णयात नमूद करण्यात आलेले आहे. सदरचे अपडेशन हे माहे एप्रिल दोन हजार पंचवीसचे मासिक वेतन अदा करण्यापूर्वी नोंदविणे अनिवार्य असणार आहे, असेही शासन निर्णयात दिलेले आहे.